देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे होऊन गेली तरी खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागातील गावांना अद्यापही मूलभूत सुविधा न मिळाल्याने अद्याप नागरिकांना म्हणजे युवकांना गाव सोडून रोजगारासाठी अन्यत्र जाण्याची वेळ आली आहे. या बाबतीत आमगाव म्हणजे विकासापासून लांब गाव असल्याने आमगावचे युवक चालले लांब गावी. अशीच वेळ कणकुंबी भागातील आमगाव, मान, हुळंद, सडा आदी गावांच्या बाबतीतही आली आहे. अद्याप या भागातील काही गावांना साधा रस्ता देखील नाही. वाहतुकीची कोणतीही सोय नाही. पावसाळ्यात दोन दोन तीन तीन महिने विजेचा पत्ता नाही. अशा परिस्थितीत आदिवासीप्रमाणे जीवन जगणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळेच या भागातील अनेक गावातील युवक वर्ग रोजगाराच्या निमित्ताने आपली गावे सोडून मोठमोठ्या शहरांच्या दिशेने चालले आहेत. या भागातील विकासापासून अतिशय दुर्लक्षित राहिलेले गाव म्हणजे आमगाव. या गावाला अद्यापही साधा रस्ता नाही. वनखात्याच्या आडमुठ्या धोरणामुळे आमगावच्या लोकांना अजूनही हलाखीचे दिवस काढावे लागत आहेत. विकासामध्ये वारंवार खीळ घालून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या वनखात्याचा खेद व्यक्त करण्यापलीकडे काहीही होत नाही. ज्या गावाला दळणवळणाची सोय नाही अशा गावाचा विकास निश्चितच खुंटलेला दिसतो. कुठलाही अधिकारी जाऊन पोचू शकत नाही. सरकारच्या सोयी सुविधा घेण्यासाठी लोकांची शहराकडे ये जा होत नाही. तसेच गावच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने कुठल्याही सुविधा पोचत नसल्याने त्या भागातील नागरिकांना अद्यापही मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. सद्यस्थितीत या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली असून साधी मोटरसायकल तर सोडाच, पण चालून जाणे देखील मुश्किल होऊन बसले आहे. गेल्या पंधरा वीस दिवसांपासून झालेल्या पावसामुळे मातीचा रस्ता पूर्णपणे वाहून गेला असून बैलहोल नाक्याजवळ रस्त्यावर भल्या मोठ्या चरी पडल्या आहेत. गावातील आबालवृद्धांना अन्य गावांना जायचे झाल्यास या रस्त्यावरून चालणे अवघड झाले आहे. पावसाळ्यात आमगाव गावच्या नागरिकांना बेळगाव, खानापूर किंवा गोव्याला जायचे झाले तर नऊ ते दहा किलोमीटर घनदाट जंगलातून पायपीट करून जांबोटी कणकुंबी या मुख्य रस्त्याला यावे लागते. याशिवाय अन्य कोणताही पर्याय नाही. आजपर्यंत आमगाव गावच्या नागरिकांना लोकप्रतिनिधींकडून आश्वासनापलीकडे काहीच मिळालेले नाही. कणकुंबी भागातील आमगाव व इतर खेड्यांचे प्रश्न कधी मार्गी लागणार हे येणारा काळच सांगेल.